डोंबिवली जिमखाना येथे भाजप महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला भाजप नेत्या चित्रा वाघ उपस्थित होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिला मोर्चा कसा सज्ज असावा आणि 50% आरक्षण तसेच विविध विभागांचा आढावा कसा घ्यावा यावर त्यांनी मार्गदर्शनही केलं. यावेळी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिला मोर्चाची रणनीती, कल्याण डोंबिवलीतून अनेक कार्यकर्ते मुंबईला येत असतात याकडे लक्ष वेधत चित्रा वाघ म्हणाल्या की पालिका निवडणुका या तोंडावर असताना महिला मोर्चा म्हणून आमची काय नीती असली पाहिजे याबद्दलची आज बैठकीमध्ये चर्चा झाली. 50% आरक्षण उपलब्ध आहे, कित्येक जणी माझ्या सहकारी यावेळीला नगरसेविका होतील की काय आणि कशा पद्धतीनं पक्षाचं काम करायला पाहिजे या विषयावर महत्त्वाची चर्चा झाली आणि यातूनच येणाऱ्या निवडणुकीची दिशा ठरणार आहे असं मत आमदार चित्रा वाघ यांनी यावेळी स्पष्ट केलंय. नरेंद्र मोदींनी विरोधकांना एका गाडीमध्ये भरून सीमेवर पाठवून द्यायला पाहिजे अशी चित्रा वाघ यांनी विरोधकांवर यावेळी टीका केली आहे. सैन्याचा अपमान खपवून घेतला जाणार नाही असं देखील चित्रा वाघ यावेळी म्हणाले आहे.